एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेंद्र देवरे यांनी बारामतीतील शारदा प्रांगणामध्ये एकनाथ गणेशोत्सव साजरा केला आहे. या गणेशोत्सवाच्या मंडपावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह खासदार सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांचे देखील फोटो त्यांनी लावले होते. मात्र अजित पवार यांनी बारामतीमध्ये सगळ्या गणेशोत्सवांना भेटी दिल्या, पण आपल्या गणेशोत्सवाला भेट दिली नाही, म्हणून सुरेंद्र देवरे यांनी त्यांच्या फोटोला काळं कापड लावलं. या घटनेनंतर तणाव वाढतच गेला आणि पोलिसांनी सुरेंद्र देवरे यांना ताब्यातही घेतलंय. महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बारामतीमध्ये अशी घटना घडल्यानं पोलीस सतर्क झाले आहेत. दरम्यान सुरेंद्र देवरे यांनी सांगितलंय की एकनाथ गणेशोत्सव साजरा करत असताना मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार आम्ही लोकाभिमुख कार्यक्रम ठेवले होते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामती दौरा होता. या दौऱ्याच्या दरम्यान अजित पवार यांनी सर्व गणेशोत्सव मंडळांना भेटीही दिल्या. अगदी छोट्या छोट्या तरुण मंडळांच्या गणपतीला देखील भेट दिली. मात्र आम्ही विनंती करूनही अजित पवार या मंडळाकडे फिरकले सुद्धा नाही. अजित पवार यांच्या कुटुंबातील सर्वांचं छायाचित्र या मंडळापुढे लावूनही कुटुंबातील हे कोणीही तिकडे फिरकले नाही. त्यामुळे आम्ही आमची नाराजी व्यक्त केली आहे असं देवरे यावेळी म्हणाले आहेत.